कधीकाळी अन्नधान्यांसाठी इतर राष्ट्रांवर अवलंबून असलेल्या आपल्या देशात भारतरत्न ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉ एम एस स्वामीनाथन यांनी गहू आणि धान पिकांची उत्पादकता व वाढीसाठी केलेल्या संशोधनामुळे स्वयंपूर्णता आली असून आज कृषी वैज्ञानिकांच्या निरंतर संशोधनामुळे एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्येला पुरेसं सकस अन्नधान्य उपलब्ध करत निर्यात धोरण राबविण्यापर्यंत शेती क्षेत्राने मजल मारल्याचे गौरवशाली प्रतिपादन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केले. हरितक्रांतीचे प्रणेते भारतरत्न प्राध्यापक एम एस स्वामीनाथन यांच्या कृषी क्षेत्रातील भरीव कामगिरीला अभिवादन म्हणून त्यांच्या जन्मशताब्दी जयंतीच्या औचित्याने त्यांचा जन्मदिन सात ऑगस्ट हा दरवर्षी शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्याच्या राज्य सरकारच्या धोरणाला सकारात्मक प्रतिसाद देत कृषी विद्यापीठाने राज्य शासनाच्या कृषी विभाग आणि प्रकल्प संचालक आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने शाश्वत शेती दिन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कृषी महाविद्यालय अकोलाच्या स्वर्गीय के आर ठाकरे सभागृहात आयोजित भारतरत्न डॉक्टर स्वामीनाथन यांची जयंती शाश्वत शेती दिन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानावरून उपस्थित शेतकरी, अधिकारी, विद्यार्थी विद्यार्थिनींना संबोधित करताना ते बोलत होते. काळसुसंगत फायदेशीर व्यावसायिक शेती तंत्रज्ञानावर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने भरीव कार्य केले असून शेतकरी बांधवांनी आपल्या गरजेनुसार सदर पीकवाण, तंत्रज्ञान शिफारसी, यंत्र अवजारांसह बी बियाणे तथा इतर कृषी निविष्ठांच्या प्रभावी वापरातून उत्पादन खर्चात बचत, उत्पादकता वाढीसह उत्पादन ते विपणन कृषी प्रक्रिया साखळीच्या चतुसूत्रीचा वापर करीत खऱ्या अर्थाने शाश्वत शेतीसह आर्थिक संपन्न ग्रामविकासाची संकल्पना कृतीत आणावी, असे आवाहनही कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केले.